मंडळी, आपण दखी राहणू 2-3 वरीस जायना की नगरपालिकानी मुदत संपी जायले, जिल्हा परिषदनी मुदत संपी जायले किंवा पंचायत समिती, महानगरपालिका, ग्रामपंचायत आणि एक व्यक्ती प्रशासक म्हणीसन ते काम सांभाळ राहणार. तर हा सगळा कारभार असतो आपला स्थानिक स्वराज्य संस्थासमा. स्थानिक स्वराज्य संस्था थोडक्यात माहिती देस तुमले, थांबा. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमनं बोलता खानदेशवर. आज ना आपला विषय स्थानिक स्वराज्य संस्था. तर भारतमा स्थानिक स्वराज्य संस्थासना जनक म्हणीसन लॉर्ड रिपन येसले वैकतस. तेसनी 1882 सालमा स्थानिक स्वराज्य संस्थासमा सुधारणा करीसन भारतीय प्रशासनमा स्थानिक स्वराज्य संस्थासना पायाभरणीनं काम करवतं. या दोन्ही संस्था ग्रामीण आणि शहरी असं दोन्ही भागमा विकास, नियोजन आणि प्रशासननं काम करतीस. पहिला घटक येस आपला तेनामा ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्था. पहिला आहे ग्रामपंचायत. गाव पातळीवर रस्ता, पाणी आणि विकास येणं काम ग्रामपंचायत दखस. दुसरी आहे पंचायत समिती. तालुका पातळीवर ग्रामीण विकासनं आणि प्रशासननं काम पंचायत समिती दखस. तिसरी आहे जिल्हा परिषद. जिल्हा लेवलले ग्रामीण विकासनं आणि प्रशासननं कामसुद्धा जिल्हा परिषद दखस. येनामा दुसरा घटक येस आपला शहरी स्थानिक स्वराज्य संस्था. तर शहरी स्थानिक स्वराज्य संस्थासमा पहिली येस नगरपंचायत. छोटा शहरी भागसाठी नगरपंचायत काम करस. दुसरी येस नगरपालिका. मध्यम तालुका लेवलले स्थानिक प्रशासननं काम नगरपालिका दखस. तेनामा तिसरी येस महानगरपालिका. जिल्हा लेवलले किंवा मोठा शहरी भागसाठी स्थानिक प्रशासननं सुद्धा काम महानगरपालिका दखस. आणि महत्वानं तर आहे की मंडळी, स्थानिक स्वराज्य संस्थासमा एकूण जागासपैकी 50% जागा या महिलासाठी राखीव शेतीस. तेनं कारण असं, 2011 सालले विधानसभामा त्या टाइमना सरकारनी अहो ठराव एक विचार त्यांनी पास करा की स्थानिक स्वराज्य संस्थासमा आपण 50% जागा राखीव ठेवू, जेणेकरीसन महिलासना सहभाग वाढीन. आणि खरंच हा विचार खूप महत्वाना होता, एक पाऊल होता ही महिलासना विकाससाठी. आणि मग मंडळी, आजना विषय कसा वाटना कमेंट करा, लाईक करा आणि मित्रपरिवारले शेअर करा. आणि अगोदर जर एखादा विषय तुमले माहिती करणं होईल तो सुद्धा कमेंट करते, आपण त्यावर व्हिडिओ बनायली. चला मग मंडळी, जय खानदेश, भेटूत पुढला भागमा.